प्रत्येक व्यक्तीकडे या तीन गोष्टी असतातच. त्या कोणत्या? वेळ, आरोग्य आणि क्षमता. या गोष्टी प्रत्येकाकडे आहे, परंतु आपलं त्याकडे मुळीच लक्ष नसतं. आपल्या आयुष्यामध्ये काय नाही हे आपल्याला सतत खुणावत राहतं. म्हणून आजचा विषय हाच, आपल्याकडे काय आहे याकडे लक्ष द्या, कृतज्ञ राहा. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा सत्ताविसावा दिवस आणि या सिरीजमध्ये आपण हेच पाहणार आहोत, आपल्याकडे कोणत्या गोष्टी आहेत आणि आपण त्या गोष्टींचा आयुष्यामध्ये वापर करून कसा पुढे जायचं ते. वेळ, आरोग्य आणि क्षमता या तीन गोष्टी तुम्हाला विकत नाही घ्याव्या लागत, या प्रत्येकाकडे असतात आपल्या आपल्या परीनं. परंतु या सोशल मीडियाच्या जगामध्ये आपण स्वतःला वेळच देत नाहीये, स्वतःच्या क्षमता या आपण पाहतच नाहीये. आपल्याला काय आवडतं, आपण कशामध्ये सर्वोत्तम स्थान प्राप्त करू शकतो याचा आपण कधी विचार करतो का नाही. विद्यार्थी असाल तर तुम्ही करतही असाल, परंतु एका वयाच्या नंतर खरंच आपण असा विचार करतो का? मुळीच नाही. या क्षणी थोडंसं थांबा, स्वतःबद्दल विचार करा. वेळ, क्षमता, आरोग्य या जर तिन्ही गोष्टी तुमच्याकडे असेल तर आयुष्यामध्ये सध्या या सोशल मीडियाच्या जगामध्ये अशी कोणती गोष्ट उरलेली आहे का जी तुम्ही आत्मसात करू शकत नाही? इंटरनेटच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट ही सोप्या भाषेमध्ये शिकण्यासाठी उपलब्ध आहे. कमी खर्चामध्ये घरी बसून तुम्ही दिवसाही शिकू शकता, तुम्ही रात्रीही शिकू शकता. शिकण्याची इच्छा हवी, वेळ आपोआप निघते. या तीन गोष्टी प्रत्येकाकडे आहेत. आपल्याकडे जे असतं आपण त्याच्याकडे कधीच लक्ष करत नाही. ज्या गोष्टी आपल्याकडे नसतात त्या गोष्टी आपल्याला सतत खुणा खुणावत राहतात. आणि या क्षणी जर तुम्ही विचार करायला सुरुवात केली ना, तुमच्याकडे काय आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय उत्तम करू शकता आणि आयुष्यामध्ये कसं उत्तम पुढे जाऊ शकता, तर तुम्ही समजा की अर्धी लढाई इथंच जिंकलात. तुमच्याकडे जे आहे ते पन्नास टक्के असतं, पण आपण त्या दृष्टिकोनातून कधी पाहतच नाही. खूप कमी लोक असतील की ज्यांच्याकडे खूप कमी माध्यमं असतील. तुमच्याकडे हा मोबाईल आहे ज्यामध्ये तुम्ही माझा व्हिडिओ पाहत आहे. मी भरपूर व्हिडिओमध्ये ही गोष्ट सांगते, यातच तुम्ही पन्नास टक्के लोकांपेक्षा खूप श्रीमंत आहात. तुमच्याकडे स्मार्टफोन आहे, इंटरनेटचं पॅक आहे, हा वेळ आहे जो तुम्ही व्हिडिओ बघत असाल. भरपूर साऱ्या लोकांकडे यातली एकही गोष्टी नाही. मग विचार करा तुम्ही त्या लोकांपेक्षा किती पुढे आहात. आपल्याकडे जे आहे त्या गोष्टीचा उपयोग करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. ईश्वराने आपल्याला जे जे दिलं आहे त्याच्याबद्दल सर्वप्रथम कृतज्ञ राहा. कृतज्ञ राहणं म्हणजे काय? आयुष्यामध्ये थांबायचं का? मुळीच नाही. आयुष्याचे प्लान नक्कीच आखा, त्या दिशेने पुढे पुढे झाला. परंतु आजवर तुमच्या आयुष्यामध्ये जे जे तुम्हा तुम्हाला मिळालेलं आहे, नाते, संबंध, अन्न, वस्त्र, निवारा, काही मूलभूत गरजा, जेवढं बी तुमच्याकडे शिक्षण आहे, ज्या पण कला, स्किल या आत्मसात आहे, या साऱ्या गोष्टींसाठी ईश्वरचरणी धन्यवाद माना, कृतज्ञ राहा आणि समाधानी राहा. परंतु आयुष्यात जे हवं त्याचा प्लान करा, गोल आखा, त्या दिशेने पुढे जा. दररोज एक एक पाऊल पुढे जा, एक दिवस यश नक्की तुमचंच असेल.
जे मिळालं नाही त्याचं मूल्य करणारी व्यक्ती ही कधीच तक्रार करत नाही. आपण प्रत्येकजण आपल्याकडे जे नाही त्याचीच तक्रार घेऊन ईश्वरचरणी बसलेलो असतो. माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, मी अपूर्ण आहे, मला अजून खूप काही शिकायचं आहे. परंतु हे सारं सोडा, जे आहे त्याला कृतज्ञता म्हणा, ईश्वराचे आशीर्वाद माना आणि आपल्याकडे जी उपलब्धता आहे त्याच्याकडे आपलं लक्ष केंद्रित करा. सर्वप्रथम तुमचं स्वास्थ्य चांगले आहे, विचार चांगले बनवा, तुम्हाला व्यवस्थित दिसतं, ऐकायला येतं, तुम्ही या जगामध्ये सामान्य व्यक्तीप्रमाणे वावरू शकता, तुमचं शरीर तुम्हाला साथ देतं. या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. प्रत्येकाकडे या तीन चार गोष्टी असतात, आपण ज्याला दुर्लक्षित करतो आणि जे नाही ते नाही याच्याकडेच आपलं लक्ष केंद्रित असतं आणि आयुष्याचा खूप सारा वेळ हा वाया जातो. त्यामुळे या क्षणी आपल्याकडे काय काय आहे याचं ऑब्झर्वेशन करा, ईश्वरचरणी कृतज्ञता माना, धन्यवाद माना की ईश्वरानं तुम्हाला एवढं सुंदर आयुष्य दिलेलं आहे. जे तुमच्याकडे आहे ते जगातल्या भरपूर साऱ्या लोकांकडे या क्षणी नाहीये, तर तुम्ही त्या लोकांपेक्षा खूप श्रीमंत आहात. हो, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पुढे जा, थांबू नका, परंतु रडगाणं कधीच गाऊ नका. आयुष्य खूप सुंदर आहे, आपला तसा दृष्टिकोन हवा, आपल्याकडे काय काय आहे याला बघा, ज्या आपल्याकडे जे आहे त्याच्यामधून आपल्याला काय उत्तम आयुष्यामध्ये करता येईल हे पहा. प्रत्येक दिवस आनंदी जगा. अन्न वस्त्र निवारानंतर जर आपण कशासाठी जगत असेल तर ते फक्त आनंद आहे. आनंद हा भौतिक सुखामध्ये नाही, थोड्या प्र-, फार प्रमाणात असेलही, परंतु आनंद हा अंतर्मनात आहे. आयुष्याचं एक पर्पज ठेवा. आयुष्याचं जर तुम्ही पर्पजच ठेवलं नाही तर आयुष्य निरर्थक आहे. मनुष्य जन्म सार्थक करायचा असेल तर आपल्याकडे जे आहे ते बघा, ज्या प्रालब्धी आहेत त्यातून आयुष्यात पुढे जाण्याचा मार्ग शोधा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आयुष्यामध्ये सध्या तुम्ही जिथे आहात ते तुमच्या विचारांनी, तुमच्या कर्मांनी आहात. या क्षणापासून तुमचे विचार मोठे करा, त्या विचाराच्या दिशाने तुमचे कर्म ठरवा, तुमचा गोल ठरवा आणि दररोज एक एक पाऊल पुढे टाका. आयुष्यामध्ये परफेक्ट, परिपूर्ण असं कुणीही नाहीये, सारे जण अपूर्णच असतात. प्रत्येक दिवस एकदम हुशार कुणीच नसतं. जे रोज आपल्या एखाद्या गोष्टीला वेळ देतो, सातत्य ठेवतो आणि भरपूर दिवस हे काम करतो, तो व्यक्ती हुशार बनतो एखाद्या विषयामध्ये. हुशार आणि परिपक्व, परफेक्ट, हंड्रेड पर्सेंट याची परिभाषाच या जगामध्ये नाहीये. अशी जगात कोणतीही गोष्ट नाहीये जर एखादा व्यक्ती करू शकतो तो दुसरा व्यक्ती करू शकत नाही. तुमच्याकडे हात, पाय, नाक, डोळे सही सलामत प्रत्येक गोष्ट आहे, तो अवयव आहे जी गोष्ट करण्यासाठी, आणि तुम्ही ती गोष्ट कर-, करू इच्छित असाल तर तुम्ही ती गोष्ट नक्कीच करसाल. परंतु त्या गोष्टीसाठी तुम्हाला अमूल्य अशी गोष्ट जी फ्री ऑफ कॉस्टमध्ये ते वेळ ती द्यावी लागते. मान्य आहे, भरपूर लोकांवर जिम्मेदारी असेल, ते स्वतः स्वतःसाठी वेळ काढू शकत नसेल, पण विद्यार्थी दशेमध्ये असाल, गृहिणी असाल, भरपूर साऱ्या लोकांकडे भरपूर सारा वेळ असतो, त्या वेळेचा उपयोग करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. छोट्या छोट्या गोष्टींचं मूल्य ओळखणारा माणूस हा मोठ्या गोष्टी नक्कीच मिळवू शकतो. आयुष्यामध्ये जी गोष्ट आपल्याकडे प्राप्त आहे तीच पर्याप्त असती. त्या गोष्टीला ईश्वरचरणी धन्यवाद म्हणा. मोह असावा कोणत्या गोष्टीचा? जे आपण स्वतः कर्म करून शंभर टक्के घेऊ शकतो त्या गोष्टीचा असावा. अशा गोष्टींचा मोह कधीच करू नये. जी गोष्ट आपली नाही, जी आपली दुसऱ्यांवरती अपेक्षा आहे, अपेक्षा ही स्वतःवरती ठेवा. स्वतःच्या आयुष्यामध्ये पुढे जा, स्वतःची स्वप्ने स्वतः पूर्ण करा, दुसऱ्यांवरती स्वतःची स्वप्न लादू नका. सर्वप्रथम आयुष्यात जे जे मिळालं त्याप्रती कृतज्ञ राहा. आयुष्यात स्वतःच्या पायावरती उभे टाका, स्वतःचे चार पैसे कमवा, स्वतःची जिम्मेदारी स्वतः घ्या आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आपल्याकडे ज्या गोष्टी उपलब्ध आहेत त्या गोष्टीपासून सुरुवात करा. उदाहरण सांगते मी, मी जेव्हा विचार केलता नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा, माझ्याकडे साधारण किमतीचाच फोन आहे, कॅमेरा नाहीये, लाइटिंग नाहीये, पण माझ्याकडे कोणती उपलब्धी होती? फक्त फोन आणि इंटरनेटची उपलब्धी होती. मी विचार केला या फोनच्या साहाय्याने जेवढा उत्तम व्हिडिओ बनवता येईल तेवढा मी फोनच्या माध्यमानेच बनवल. आणि असं करत करत दररोज मी एक एक व्हिडिओ बनवला आणि आज माझ्या व्हिडिओचा सत्तावीसावा दिवस आहे. जी आपल्याकडे उपलब्धी आहे त्याचा शंभर टक्के वापर करा. जे गोष्ट आपल्याकडे नाही त्याची वाट पाहण्यामध्ये आहे तो मौल्यवान क्षण वाया घालवू नका. जे उपलब्ध आहे, जे तुमच्याकडे प्राप्त आहे त्यानंच आयुष्यामध्ये एक एक पाऊल टाका. सुरुवात तर करा, युनिव्हर्स तुम्हाला मिळेल आणि रस्ता आपोआप दिसायला लागेल की पुढे काय करायचं आहे. सुरुवातीला मी छोटे व्हिडिओ बनवले, मला वाटलं होतं फोनच्या माध्यमातून मी मोठे उत्तम व्हिडिओ बनवू शकत नाही, पण मी माझ्या परीनं शंभर टक्के प्रयत्न करत आहे पहिल्या दिवशीपेक्षा माझे व्हिडिओ चांगले बनवण्याचा, आणि आज सत्तावीसावा दिवस उगवलेला आहे. तर मला यातून हेच सांगायचं आहे, आपल्याकडे जे उपलब्ध आहे त्या उपलब्धीचा विचार करा. तुमच्या आयुष्यात कोणतं स्वप्न आहे? तुमच्या आयुष्यामध्ये जर असं स्वप्न असेल ज्यात फोनात फोनचा कामच नसेल, तुमचा वेळ वाया जात असेल, तर फोनचा वापर करणे बंद करा, टाळा किंवा कमीत कमी वापरा. फक्त जेवढा आवश्यक आहे दिवसातून तेवढा वापर करा. कोणत्याही गोष्टीची प्रालब्धी ही आणि त्याच्याबद्दलचे आभार मानणं आणि त्याचा आयुष्यात उपयोग घेणं ही सर्वोत्तम गोष्ट आहे. एखाद्या व्यक्तीला आयुष्यामध्ये सुरुवात करायची, बिझनेसची करायची, मोठ्या बिझनेसची करायची, त्याचं स्वप्न आहे मॉल टाकायचं, मला शोरूम टाकायचं, पण सुरुवात ही छोट्यापासूनच करावी लागेल ना. असा कधीच दिवस उगवणार नाही तुमच्याकडे एक करोड रुपये येतील, एकदाच पन्नास लाख रुपये येतील, दोन करोड रुपये येतील. छोट्या दुकानापासून, छोट्या गाड्यापासून तुम्हाला तो प्रवास सुरू करावा लागेल. तुम्ही जर याच विचारात थांबवला की नाही मी एक दिवस डायरेक्टच मॉल उघडणार आणि खरंच तुमची त्या मॉलची परिस्थिती नाहीये, कुणाची असेलही, परंतु एखाद्या व्यक्तीची परिस्थिती नाहीये, तर तो उघडू शकेल का? कधीच नाही. आणि दुसऱ्या व्यक्तीने जे आहे त्याच्यापासून सुरुवात केली, गाड्यापासूनच सुरुवात केली, तो एक दिवस पाच ते दहा वर्षाच्या नंतर मॉलही टाकेल. विचार मोठे ठेवा, तुमच्याकडे काय उपलब्धी आहे हे पहा आणि त्यानुसार दररोज एक एक पाऊल पुढे टाका.
जे आहे तुमच्या जवळ त्याची किंमत ओळखा, त्याच्या प्रती कृतज्ञ राहा, जी अवेलेबिलिटी आहे त्याचा वापर करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा सत्ताविसावा दिवस होता. माझ्या चॅनलचे नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एखादा प्रश्न असेल तर ज्याचं मी उत्तर देऊ शकत असेल तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच प्रश्न विचारा. तुम्ही माझ्या या नव्वद दिवसाच्या सिरीज सोबत स्वतःचं स्वप्न पूर्ण करायला सुरुवात केली का? केली नसेल तर या क्षणी करा. मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी नव्वद दिवस नव्वद प्रकारचे व्हिडिओ बनवणार आहे आणि हेच माझे या नव्वद दिवसातलं एक गोल किंवा स्वप्न आहे आणि मी एकही दिवस थांबले नाही आणि आज माझा सत्ताविसावा दिवस आहे. तुमचं स्वप्न तुम्ही सुरुवात केलीत का आणि ते कुठवर आलं कमेंटमध्ये सांगा. नाही सांगितलं तरी दररोज आयुष्यात एक एक पाऊल पुढे टाका. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाचं आयुष्य बदलत असेल तर ही सर्वात मोठी गोष्ट मला मिळालेली असेल. माझा उद्देश हाच आहे, प्रत्येक व्यक्तीमध्ये एक कला, एक स्किल, प्रत्येक गोष्ट असती आणि त्या गोष्टीचा वापर करून त्यानं त्या व्यक्तीनं आयुष्यामध्ये पुढे जावा. आज तुम्ही जिथं असाल येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्याच्यापेक्षा हजारो पटीनं तुम्ही पुढे राहा. हीच माझी एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून इच्छा आहे. तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसेल तर माझे डे वन पासून ते डे ट्वेंटी सिक्स व्हिडिओ नक्की बघा. आयुष्यामध्ये फरक जाणवेल. नुसते बघू नका, तर ते त्या प्रत्येक व्हिडिओमधली प्रत्येक गोष्ट ही आयुष्यामध्ये वापरा आणि दररोज एक एक पर्सेंट स्वतःला बदला आणि आयुष्यामध्ये पुढे जा. माझं चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.